श्रीराम समर्थ श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज प्रवचन सेवा सहा एप्रिल सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हाला सांगतात की संत हे चालते बोलते देवच आहेत व्यवहारात ज्याला चांगले वागता येत नाही त्याला नाही परमार्थ करता येणार व्यवहार झालेल्या गोष्टींचा मनावर परिणाम होऊ देणार नाही असा निश्चय करावा आणि आज्ञा प्रमाण मानून तो तडीस न्यावा साधनावर जोर द्यावा स्वतः कोण याची ओळख करून घ्यावी भगवंता परते कोणी नाही हे कळले म्हणजे मी कोण हे कळते निर्गुण जरी समजले तरी सगुण काही सोडू नये माझ्या मुखी राम आला या परते दुसरे भाग्य ते कोणते हृदयात स्फूर्ती येऊनच आपण बोलतो मग आमच्या मुखात राम आला तर तो हृदयात नाही असे कसे म्हणावे तुम्ही मला उपनिषदातले सांगा म्हटले तर कसे सांगू ज्याने जे केले तेच तो सांगणार एक गुरु आज्ञा पालन याशिवाय दुसरे काहीच मी केले नाही तर मी दुसरे काय सांगणार संतांचा समागम केला म्हणजे आपण मार्गाला लागतो आपण साधूला व्यवहारात आणतो आणि नंतर तो आपल्याशी व्यवहाराने वागला म्हणजे त्याच्याजवळ समता नाही म्हणून उलट ओरड करतो ना संत हे देहाचे रोग बरे करीत नसून त्या रोगांची भीती नाहीशी करतात संत हे चालते बोलते देवच आहेत संतांच्या देहाच्या हालचालींना महत्व नाही भगवंताचे नाम सिद्ध करून देणे हाच संतांचा जगावर सर्वात मोठा उपकार आहे हजारो लोक भगवंताच्या नामाला लावणे हेच खरे संतांचे कार्य होय संतांचा कोणताही मार्ग हा वेदांच्या आणि शास्त्रांच्या उलट असणे शक्यच नाही संत सूर्यासारखे जगावर स्वाभाविक उपकार करतात सूर्याचे तेज कमी होते आहे असे शास्त्रज्ञ म्हणतात पण संतांचे तेज मात्र वाढतेच आहे श्रीमंत आईबापांच्या पोटी जन्माला आलेला मुलगा भीक मागताना पाहून आपल्याला जशी किव येते त्याप्रमाणे मनुष्य जन्माला येऊन आपण दुःख करतो हे पाहून संतांना वाईट वाटते एकूण योनी इतके आहेत की त्यामध्ये मनुष्यजन्म येणे कठीण आहे मनुष्यजन्म येऊन भगवंताची प्राप्ती झाली नाही तर जीवाचे फार नुकसान आहे म्हणून अत्यंत चिकाटीने संतांचा समागम करावा त्यांची कृपा प्राप्त करून घ्यावी संतांनी जो मार्ग आखला त्यावर डोळे मिटून जावे पडण्याची अडखळण्याची भीतीच नाही आपण प्रपंचात इतके खोल जातो की संतांचे हाक ऐकूच येत नाही ऐकू येईल इतक्या खरी तरी अंतरावर असावे संत वचनावर विश्वास ठेवा म्हणजे भगवत प्रेम लागेलच ते आपल्यावर विषय प्रेम कमी होईल ते विषय प्रेम लागल्यावर कमी होईल म्हणून संतांची संगत करणे एवढे जरी केले तरी कल्याणच होईल आजचे बौद्धवचन संगती संगत आणि नामस्मरण यानेच भगवत प्रेम येईल जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै जै राम।